नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. जनतेच्या मनातील सर्वात मोठी गोष्ट की इलेक्शन EVMवरती की इलेक्शन बॅलेट पेपरवरती. आणि मित्रांनो, आता महत्त्वाची बातमी समोर येऊ लागली आहे. या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्रामध्ये आता बॅलेट पेपरवरती होणार निवडणूक. नेमकी काय आहे बातमी, नेमकं कोण जिंकतंय आणि कोण हरतंय? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या गेल्या 10 दिवसांपासून EVMबद्दल वेगवेगळ्या शंका कुशंका सध्या विचारल्या जात आहेत. राज्यातील वेगवेगळ्या नेत्यांना कशा प्रकारे समान मतं पडली आणि समान फरकाने ते जिंकून आले यावरती वेगवेगळ्या पारावरती चर्चा रंगल्या असतानाच आता महाराष्ट्राच्या राजकारणातून एक ऐतिहासिक बातमी सध्या समोर येत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून महाराष्ट्रात बॅलेट पेपरवरती निवडणुका होत होत्या. मग आता काय झालं, भाजप का विरोध करतंय, यासाठी विरोधक आग्रह धरू लागले आहेत. यातच सगळ्यात मोठी गोष्ट सध्या समोर येते सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मार्कटवाडी या गावामध्ये. मार्कटवाडी या गावातून आता गावकऱ्यांनी निर्णय घेतला आहे की या आमच्या गावातून उत्तम जानकर यांना जवळजवळ 80 ते 90% मतं दरवेळेला पडतात. मग यावेळेला मतं कमी का पडली, तर आम्हाला महाराष्ट्रातून फक्त याच गावातून आता बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं आहे. परंतु यावेळेस तहसीलदारांनी त्यांचा अर्ज धुडकावून लावला आणि त्यांना बंदी केली. परंतु उत्तम जानकर आणि गावकऱ्यांनी विरोध डावलत आता आम्ही उद्या मतदान घेणारच, बॅलेट पेपरवरती निवडणूक घेणारच असा आग्रह धरला आहे. यावेळेस पोलिसांनी तिथे जमाबंदी देखील लागू केली, परंतु उद्या या भागात बॅलेट पेपरवरती निवडणुका होणार असा गावकऱ्यांनी सांगितलंय. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यासाठी मार्कटवाडी हे गाव उत्साही असून या आता भागात कोणाला किती मतदान पडतं यावरून संपूर्ण महाराष्ट्रात संदेश काय जातो हे पाहावं लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये EVMवरती निवडणुका व्हाव्या की बॅलेट पेपरवरती? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे महाराष्ट्रात समजेल की नेमकं काय चाललंय. धन्यवाद.